राज ठाकरे या माणसाचा स्वभाव हा शक्यतो खूप त्यांची त्यांची भीती वाटते त्यांना घाबरून असतात माणसं असं एक चित्र आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर हो आहे आत्तापर्यंत तुम्ही तसं ते प्रोजेक्टही केलं आहे कदाचित पण तुमचा मूळ स्वभाव काही वेगळाच आहे जसं मगाशी हा म्हणत होता की आज तुम्हाला राजा असं म्हणताना यारों का यार असं तुमचे अनेक मित्र म्हणतात आतापर्यंत तुम्ही काहीही जे मित्रांसाठी केले ते डाव्या हाताने केलेलं उजव्या हाताला कधी कळलेलं नाहीये असा हा शूर दानशूर कोणालाही न घाबरणारा माणूस आयुष्यात कधी दुसऱ्या कोणाला घाबरलाय का किंवा घाबरून तिथनं पळून जायची वेळ आली असं कधी झालंय काय पळून जायची अशी वेळ नाही आली घाबरलोय आई आणि तुम्ही शिक्षकांनी पण तुम्हाला फटके दिले नाही मी त्यांनी एक आई आणि hmm. एक माझ्या मुलांची आई <laughs> मला ना कधी कधी हे जे प्रश्न विचारतात ना अनेक जण मला विचारतात की राज ठाकरे तुमचा कडक स्वभाव आणि रागावलेले असतात आणि असं असता आणि दुसऱ्या बाजूला आम्ही बघतो एकदम मृदू स्वभाव वगैरे मी मागेच एका उच्चारी मुलाखतीत सांगितलं होतं एखादा डाकू हा जर हनीमूनला गेला तर तो काय बुलेटच्या पट्ट्या लावून आणि बाजू मागे बंदूक लावून जाणार आहे का तिकडे तो डाकू वेगळा असतो मी माझी बरोबरी डाकूशी नाही करते पण मी आपलं एक उदाहरण म्हणून तुम्हाला दिलं आता मी तेच म्हणजे ते आता म्हणाले मी ह्यांना घाबरतो पण पळून कधी गेलो नाही कसं पळणार आता बर मी माननीय श्री शर्मिलाताई ठाकरे यांचं स्वागत करतो आज त्याही इथे आलेल्या आहेत आणि तुम्हाला असं विचारतो की आ, हे म्हणतात घाबर मी घाबरलो पण कधी पळून गेलो नाही लाईट्स प्लीज आता लावले हां तर तुम्हाला असा कुठला प्रसंग माहिती आहे का मी पळून गेल्याच त्यांनी शोधले काहीतरी अच्छा सांगितलं त्याला विचार सांगू का नको कोणता एकतीस डिसेंबर रात्री अरे ते लग्नाच्या अगोदरची गोष्ट ते तर ना अरे <laughs> झालं असं थर्टी फर्स्ट डिसेंबरला आम्ही कुठेतरी बाहेरगावी गेलो आणि माझं आणि हिचं जमलंय हे यांच्या वडिलांना म्हणजे मोहन वाघांना माहीत नव्हतं रात्री काही दोन अडीच तीनच्या सुमारास मी म्हणजे ना सोडायला गेलो गेटपाशी तर गेटपाशी कोणतरी मला फिरताना दिसलं तर हिने मला सांगितलं राजा नीग बाबा आहेत बरं थर्टी फर्स्ट डिसेंबरची पहाट होती मी बघतोय म्हटलं बाबा नाही वॉचमन आहे ती बोलली निग आत्ता ते बाबा आहेत आणि जेव्हा मला ते दिसले तेव्हा एकदाच पळून गेलो होतो फक्त अच्छा तसं पळून जाणं तेवढं कारण तेव्हा आम्हाला मोहन काका असं म्हणाले होते की फायनली वाघाने त्याची पोरगी सिंहाला दिली तुम्ही काय म्हणाला त्याच्यावर कशावर वाघांची मुलगी सिंहाच्या घरी आली नाही आम्हाला आया झडली आता सगळी सगळीचे फोटो आहेत <laughs> <laughs> पन... तुम्ही कसे वेग कसे दिसत पण वेगळे धन्यवाद शर्मिला ताई तुम्ही इथपर्यंत आलात आज आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आपले मनपूर्वक आभार